राम राम पाहुण्यांनो, आई बाबांची तिजोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मेथीची मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत भाजी. ही मेथीची भाजी शहरात थोडी मिळताना मुश्किल आहे, परंतु आमच्या कोकणात ही भाजी तुम्हाला बघाल तिकडे मिळेल आणि ही रेसिपी अगदी सोपी आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे मी. आणि इतकी सोपी आणि इतकी पौष्टिक आहे ही भाजी, ज्यांना मधुमेह आहे त्यांना खायला तर ही अतिशय पौष्टिक आहे आणि चविष्ट पण आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला की बघूया तिजोरी उघडून. अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी मस्त मेथीची भाजी आणि त्याच्याबरोबर ज्वारीची भाकरी. आहा हा, काय वाफा निघतात आणि आता एवढी भूक लागली. चला रेसिपीला सुरुवात करूया. ही आहे मेथीची भाजी. हे बघा, मेथीची जुडी बघा केवढीशी आहे, आहे की नाही क्यूट एकदम. ही आहे कोकणातली मेथीची भाजी आणि ही शक्यतो कोकणातच जास्त करून पाहायला मिळेल तुम्हाला. आता ही भाजी आपण कशी करायची आहे ती बघूया. आधी मी याची मुळं चाकूच्या मदतीने कापून घेणार आहे. म्हणजे याची मुळं फक्त कापून घ्यायची आहेत, बाकीची देठं वगैरे तशीच ठेवायची, ती कोवळी असतात ना, मग ती घ्यायची भाजीमध्ये. आणि याची ती जी बांधलेली अशी मस्त जुडी आहे ती मोकळी करून घ्यायची आहे. आता हे भाताचे तुम्हाला हे माहिती आहे का, पेंडी माहिती आहे का भाताची, त्या पेंडीनी ह्या जुड्या बांधल्या जातात. आता ते व्यवस्थित मस्त वेगळं करून घेते आणि याला लगेच पाण्यामध्ये टाकते, म्हणजे याला काही माती वगैरे लागली असेल तर ती स्वच्छ धुवून निघेल. ह्या अशा पद्धतीने मी सगळ्या जुड्या खोलून घेणार आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. ह्या आता स्वच्छ धुवून झाल्यानंतर मी याला ओबडधोबड चिरणार आहे. चिरली नाही तरी जमते, परंतु मी याला चिरून घेणार आहे, म्हणजे ही भाकरीबरोबर खाताना व्यवस्थित खाता येईल. आता ही ओबडधोबडच चिरायची, जास्त बारीक नाही चिरायची. हे बघा, अशा पद्धतीने मी चिरून घेणार आहे. आणि याची देठं, याची पानं खूप कोवळी कोवळी असतात आणि खायला अतिशय चविष्ट असते. थोडी कडूसर असते ही भाजी आपल्या नेहमीच्या मेथीच्या भाजी पेक्षा, परंतु ही भाजी खायला अतिशय पौष्टिक असते. त्यामुळं ही भाजी तुम्ही एकदा तरी तुम्हाला कधी हे मिळालं, चान्स मिळाला तर तुम्ही ही भाजी नक्की बनवून खा. आणि कोकणात जर फिरायला गेलात तुम्ही तर ही भाजी आवर्जून आणा आणि बनवून खा. ही अशा पद्धतीने मी ओबडधोबड चिरून घेणार आहे. हे बघा, सगळी भाजी मी चिरून घेते आणि आता इथे सगळी भाजी चिरून झालेली आहे आणि चिरून झाल्यानंतर आता ह्याला धुवायची गरज नाहीये. कधी पण लक्षात ठेवा, पालेभाजी ही चिरायच्या आधीच धुवायची आहे. आणि इथे मी मध्यम आकाराचे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. त्यानंतर मिरचीला मध्ये उभे काप देऊन त्यांचे तुकडे केलेत आणि खोबरं घेतलंय खिसलेलं आणि लसूण भरभरून टाकायचं आहे. कधी पण लक्षात ठेवा, काही पालेभाज्यांना लसूण अगदी भरभरून टाकलात ना तर त्याची चव वेगळीच लागते. त्यामुळे मेथीची भाजी, त्याच्यानंतर मुळ्याची भाजी किंवा शेपूची भाजी किंवा दुसऱ्या कोणत्याही पालेभाज्या असतील त्याच्यामध्ये लसूण भरभरून टाकायचा. आता मी इथे 8 ते 10 पाकळ्या लसूण मस्त ठेचून तेलामध्ये टाकलेला आहे आणि तो गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घेतलाय. आणि मी मिरच्या पण टाकते. मी मिरच्यांचं प्रमाण इथे 3 मिरच्या घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या आणि ह्या तिखट मिरच्या आहेत म्हणून मी 3च घेतल्यात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता मी इथे कांदा पण टाकते बारीक चिरलेला आणि हे छान असं परतून घेणार आहे. आणि हो, गॅसची फ्लेम कमी ठेवायची. कमी गॅसच्या फ्लेमवरच हे छान असं मस्त खरपूस आणि मऊसर शिजवून घ्यायचं आहे कांद्याला. कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. आणि मी तेलाचं प्रमाण पण अगदी 1 चमचाभर टाकलेलं आहे याच्यामध्ये. हे बघा, गुलाबी रंगाचा छान होईपर्यंत याला मी परतणार आहे. एक 2 ते 3 मिनिटं लागतात कांदा परतून घ्यायला, पण कांदा व्यवस्थित परतायचा आहे, कांदा कच्चा ठेवू नका. कांदा परतण्यावर सगळं आहे ह्या भाजीची टेस्ट. आणि कांदा पण भरपूर टाका, म्हणजे कांद्याची चव या भाजीला खूप छान वाढवते. आता कांदा पण छान गुलाबी रंगाचा परतून झालाय आणि मी इथे चिमूटभर हळद टाकते. हळदीने या भाजीला फ्लेवर पण खूप छान येतो आणि रंगही खूप छान येतो, त्यामुळे फोडणीमध्येच हळद थोडीशी टाकायची आहे. हळद कधी पण फोडणीमध्ये टाका, म्हणजे हळद आहे ना तेलामध्ये खूप छान फ्राय होते आणि त्याचे गुणधर्म पण त्याच्यामध्ये उतरतात. आता ही चिरलेली भाजी याच्यामध्ये टाकून घेऊया आपण. ही भाजी मी सगळी टाकणार आहे याच्यामध्ये. जवळपास मी 40 रुपयाच्या 15 ते 20 जुड्या आणल्या होत्या मी. या छोट्या छोट्याच असतात पण इतक्या चविष्ट असतात आणि ह्या आमच्या गावाला सगळीकडे बघायला मिळतात. तुम्ही बस स्टँडला उतरले की तुम्हाला बाहेरच अगदी भाजीवाले बसलेले असतात, त्यांच्याकडे सुद्धा मिळून जाईल ही भाजी.
आता ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि याला मंद गॅसवर शिजून द्यायचं आहे. याच्यावर झाकण ठेवायची गरज नाही आहे, झाकण ठेवू नका, कारण मग कडूसरपणा येईल या भाजीला, म्हणून झाकण नाही ठेवत आम्ही याच्यावर. आणि ही अशीच मस्त शिजवून घेणार आहे एक कमी गॅसवर. याला शिजायला एक 5 ते 7 मिनिटं लागतीलच आणि याला मध्ये मध्ये हलवत राहायचंय, म्हणजे ही भाजी छान अशी सगळीकडून शिजली जाईल. आणि आता चवीपुरतं मीठ टाकते. या भाजीला पाणी सुटतं आधी, त्यामुळे ही व्यवस्थित शिजवून घ्यायची आधी आणि मग शेवटी याला मीठ टाकायचंय. म्हणजे भाजी कशी थोडीशीच होते ना शिजून, मग मिठाचा अंदाज व्यवस्थित येतो. आणि मीठ टाकल्यानंतर याला छान 1 मिनिटभर छान असं परतून द्यायचंय आणि याचं पाणी थोडंसं सुकेपर्यंत याला छान परतायचंय. हे बघा, याला पाणी अजून सुटलेलंच आहे आणि मीठ टाकल्यावर तर अजून पाणी सुटतं, त्यामुळे याला छान मिनिटभर परतून द्या. आणि किती छान सुगंध अख्ख्या घरामध्ये पसरतो ना या भाजीचा. आमची आजी जेव्हा पण शेतावर जायची ना, ही भाजी, त्याच्याबरोबर मुळा, त्याच्याबरोबर कांदा, आहा, आणि भाकऱ्या, गरमागरम भाकऱ्या, हे सगळं घेऊन यायची आणि आम्ही सगळे एकत्र बसायचो जेवायला. आता याच्यामध्ये एक छोटीशी टीप, तुम्ही खोबरं, जे ओलं खोबरं असतं ना, ते छान असं खवून टाका ह्याच्यामध्ये, खवून किंवा खिसून टाकलं तरी चालेल, कारण खोबऱ्याने याची चव अधिक वाढते आणि ही भाजी खायला कडूसुद्धा नाही लागत. आता मी ही भाजी आणि भाकरी सर्व केलेला आहे ताटामध्ये. आता हे आपण खाऊया. अशी मस्त भाकरीचा तुकडा तोडायचा आणि भाजी घ्यायची आणि पटकन खायचं. आहा हा हा, काय भाजी झाली आहे. आणि इतकी गरमागरम भाजी मिळाली तर वा, मस्तच मजाच येते.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी AaiBabanchiTijori या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.